सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या साखळी स्पर्धेचे उद्घाटन पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. सांगली मिरज रस्त्यावरील क्रीडा संकुलाच्या मैदानावर अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशनच्या मान्यतेने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी K F C Sangli enjoy संघाने विजय मिळवला, तर railway young boys, black cat, J K F आणि मंगळवार पेठ या संघाचे सामने बरोबरीत सुटले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई, माजी नगरसेवक आनंदा देवमाने, गणेश माळी, काजाबिडीचे मुजीबभाई, फुटबॉल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष जग्गूभाई सय्यद यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. फुटबॉलसारखे मैदानी खेळ व्हायला हवेत, क्रीडा रसिकांनी शांतपणे सामन्याचा आनंद घ्यावा असे सांगत पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धा सकाळी आणि दुपार या दोन सत्रात खेळवल्या जात असून मुंबई, अमरावतीतील पंच स्पर्धेत काम पाहत आहेत.
सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने सांगली जिल्हा असोसिएशन लीग मॅचेस आज इथे संपन्न होत आहेत. सदर मॅचेसच्या अनुषंगाने विविध जिल्ह्यातून, विविध क्षेत्रातून मोठ्या प्रमाणाने खेळाडू इथे सामील झालेले दिसून येत आहे. अशाच प्रकारे फुटबॉल हा जिवंत राहावा, हा सांघिक गेमातून सांघिक भावना, मैत्रीपूर्व भावना युवकांमध्ये निर्माण व्हावी, आरोग्य व स्वास्थ्य याच्याकडे युवकांचं आकर्षण निर्माण व्हावं, या अनुषंगाने अशा मॅचेस वेळोवेळी घेतल्या गेल्या पाहिजेत. सांगली जिल्हा असोसिएशनचं मी या वतीने अभिनंदन करतो की त्यांनी अशा प्रकारचे उप उपक्रम वेळोवेळी राबवतात, राबवले जातात व क्रीडा क्षेत्रामध्ये फुटबॉल या खेळाला जिवंत ठेवण्याचं काम असोसिएशनच्या वतीने मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. यासाठी मी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचं अभिनंदन करतो. सर्व खेळाडूंना शांततामय वातावरणामध्ये हा मॅचेस संपवण्यासाठी आवाहन करतो. कोणीही क्रीडा दरम्यान कुठलाही उपद्रव करू नये. पंचांचा निर्णय हा त्यांनी अंतिम मानावा व कार्यक्रमाला कुठलाही गालबोट लागणार नाही अशा पद्धतीने हा या स्पर्धा पार पाडाव्या, यासाठी मी शुभेच्छा देतो. नमस्कार.